डोळ्यामंदी मानक हो बाई, डोळ्यामंदी मानक हो, हिरा शोभतो कपाळा, तान भूक हरती.
त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नीती नीती शब्द. जय देव जय श्री गुरुदत्त स्वामी अवधूत आरती ओ मारी तो हरली को चिंता जय देव सवय.
1 मिलियनच्या जवळ आहे तू आता.
नाही, 550 के येत होतो, म्हणजे 550.
मग होती ना आता थोड्या दिवसांनी.
आज गौरी पूजन आहे ना, मग त्यामुळं नैवेद्य दाखवायला वडे बनवते मेथीचे.
नाही एक पण मग.
मग ते आलं बरं इकडं.
काय करणार?
आणि घे.
आणि घे.
घे, उतार उतार. चांगलाच आहे बाबूजी. काय अक्षराची पाहिला शाळेत.
अरे पाहिला म्हणजे तो कुठे आहे?
डायरेक्ट घरी.
निक्या, निक्या, ए, निक्या, अरे इकडे ना.
निघा पळा घरी.
डायरेक्ट घरी.
मी आपला तिकडून आलो सकाळचा उठून कामावली आणि हा दिसला मला. अरे म्हणजे शाळा आहे इकडं, हा इकडं काय घरी घेतोय? पण मी त्याबरोबर गाडी घेऊन चाललोय. तो परत मला बघितलं त्यांनी, तो परत उलटा फिरला, गाडी मागून पळायला लागला. गाडी होती मला इकडे, म्हणजे निक्या इकडे. नाही म्हणलं, मी निक्या नाही. म्हणलं तिकडे शाळा भरली, तू इकडे काय करतोस म्हणलं.
मग तुम्हाला बाबूजी काय का?
आणि असं म्हणलं, थांब, त्या आव्याला फोन करतो. फोन काढला, जे निक्या पळत सुटला, मला विसरूच नको, सगळे बघायला लागले माझ्याकडं.
मी नाही.
म्हणलं मी नाही निक्या.
मोठा विषय.
ए दादाकडे बघ, दादाकडे बघ, दादाकडे बाळा बघ.
काल नव्हती ना आली? हळद कुंकाचं ताटच नाही. अगं ह्यांना वाट्या खायला पियाला घाल की जरा.
पहिला.
हे बघ ते चांगलं. हे बघ फोटो काढले दादा काढतोय.
अरे काकीला काहीतरी
ते आमचं हे चाललंय. सासूबाई हा, मग त्या दिवशीच म्हणले नाही.
बरोबर राहते फिकीर टाकायचे.
कुठे गेली ती? खेळती चांगली ती.
ए, युट्यूबला.
कुंकाला आले गौराईच्या.
बोल की. फुगडी खेळा.
युट्यूबला दिसत होतं. कोणी केलं डेकोरेशन?
ओंकारनी ती बघ शाल बनवली, ते धोतर बनवलं, हे त्यांनीच केलं सगळं. हं. काय आहे आतमध्ये?
कोण लय गेले असं येड्यावर जात दळायचं सुपली घेऊन एक गौराई एक गौराई दळी ती बाबा तुझ्या घरी गेला नव्हता ना? संगीता गेलीस का तिथं? कसं गेले?
छान केलं.
काल गौरी पूजन झालं आणि आज गौरी वौसा झाला. आम्ही सकाळी नमन वगैरे हे घेऊन आलो आणि आता उद्या विसर्जनाची तयारी आहे. आणि हे सगळे पदार्थ प्रसादासाठी बनवलेले, हे लाडू आहेत, ही करंजी आहे, चंद वगैरे हे सगळं फळं वगैरे सगळं ठेवले. आणि आता पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे ते पण झालं सगळं. सगळ्या महिला आमच्याकडे हळदी कुंकाला आल्या आणि आम्ही सुद्धा त्यांच्याकडे गेलो.
म्हण की भीती.